देवबाप्पा कलाक्रिडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने महाशिवरात्री उत्साहात. माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया यांच्या हस्ते महाआरती. नाशिक रोड जगतापमाळा येथील देवबाप्पा कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने महाशिवरात्री मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. श्री गणेश व महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक 18 ते 26 तारखेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कालावधीत विविध संतांची कीर्तने संपन्न झाले. महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम करून त्याची सांगता करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया यांच्या उपस्थितीत परिसरात मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन डीजेच्या तालावर नृत्य केले. त्यात माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया यांनीही डीजेच्या तालावर ठेका धरला. प्रताप मेहरोलिया यांच्या हस्ते शंकर पार्वतीच्या वेशभूषेतील देवांची पूजा करून महाआरती करण्यात आली.
या प्रसंगी देवबाप्पा कलाक्रिडा सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी यांच्यासह माजी नगरसेविका ॲडव्होकेट कोमल मेहरुलिया गिरधर, सुलभा मेहरुलिया भाभी, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, शिवाजीराजे भोर, आप्पा औसीकर, विनोद नाजरे, मंगेश रोजेकर, नितीन बोटे, नारायण तात्या मोरे व शरदभाऊ जगताप यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. AMP news, Nashik road.
सर्वांना विनंती आहे, विवाह सोहळा आपण एकदम शांततेत.
वधूवरे शुभम भवतु, शुभमंगल सावधान. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्वारुणवती बुद्धिते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य अवघे देशांतरा पाटवी, हे रंभा गणनायका गजमुखा वक्ता भूतोषवी. वधूवर्य शुभम भवतु, शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी चर्मण्वती वेदिका विप्रवती ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभमंगल सावधान. राजाभि मकरुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणा गुणानुपवरा कोण्या सीमा देई दे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याशी समर कोवळे रुक्मा पुत्र वडील त्याशी प्रसने कोर्या सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा भवतु मा लाभो तरी सद्गुणम साधो आणि स्थिर कर्मयोग आपुला वा बांधवा भूषणम सारे राष्ट्र धुरीन येत कीर्ती करा उज्ज्वलम गृहास्त्रास्त्र महात्मा वधुवरा देवो सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा तेरा दृष्ट दृष्ट वधुवरान करिता दोघे करा विउभी वाजंत्री बहुगलबलान करणे सूर्या सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभमंगल सावधान. अंतर्पाठ करून घ्या थांबा.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.